शिक्षण हाच खरा परिवर्तनाचा मार्ग. पहिल्या महिला शिक्षिकेच्या स्मरणार्थ सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. पारोळा टायगर इंटरनॅशनल स्कूल येथे पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. भारताच्या सामाजिक व शैक्षणिक इतिहासातील पहिल्या महिला शिक्षिका, थोर समाज सुधारक व स्त्री शिक्षणाच्या अग्रदूत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शाळेमध्ये विविध शैक्षणिक व सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. हे पूजन शाळेचे अध्यक्ष रवींद्र पाटील व संचालिका रुपाली पाटील यांच्या हस्ते पार पडले. याप्रसंगी प्राचार्य PS Patil व अझीम शेख, उपप्राचार्य कविता सूर्यवंशी, विभाग प्रमुख नम्रता बेडीसकर, वृषाली पाटील व काजल सिंधी, क्लार्क श्रीकांत खैरनार तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. जयंतीनिमित्त विद्यार्थी निबंध स्पर्धा व क्रांतीवीर सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित रोल प्ले कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. निबंध स्पर्धेत विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांचे स्त्री शिक्षणातील योगदान, सामाजिक सुधारणांचे कार्य व त्यागमय जीवन प्रभावी शब्दात मांडले. रोल प्ले सादरीकरणातून विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांचा संघर्षमय जीवन प्रवास अत्यंत प्रभावीपणे साकार केला. इसवी सन 1848 मध्ये पुण्यात पहिली मुलींची शाळा सुरू करून सावित्रीबाई फुले यांनी समाजातील शिक्षणाची दारे उघडली. शिक्षण हाच खरा परिवर्तनाचा मार्ग असल्याचा संदेश त्यांनी समाजाला दिलाय. त्यांच्या कार्यातनं विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व, समानता, स्वाभिमान व सामाजिक बांधिलकीची जाणीव झाली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, अभिव्यक्ती कौशल्य व समाज सुधारकांच्या विचारांप्रती आदरभाव निर्माण झालाय. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करत अशा प्रेरणादायी उपक्रमांचं महत्त्व अधोरेखित केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.